हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात Chanakya News Marathi. स्वप्नातला बंगला नवा तर प्लॉट ग्रीन व्ह्यू सिटी मध्येच हवा. phaltan शहराच्या अगदी थोड्याच अंतरावर असलेले ग्रीन व्ह्यू सिटी, हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. Green view city, Kuravali Khurd. Booking संपर्क विनोद घाडगे, मोबाईल नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार.
आज phaltan या ऐतिहासिक गावामध्ये आमच्या बी बी आर समितीच्या माध्यमातून आज संपूर्ण बेडर,बेरड रामोशी समाजाच्या महाराष्ट्राचा दौऱ्याची सुरुवात या ऐतिहासिक गावातून सुरुवात होत आहे. आणि सुरुवात होत असताना सुमारे पंचवीस संघटनांनी एकत्र येऊन समाजाच्या सर्व वेगवेगळ्या समस्या एकत्र घेऊन त्या उद्याच्या काळामध्ये एक सध्याचा जो समाजाच्या अनेक समस्या आहेत त्या सोडवण्याच्या दृष्टीने पंचवीस संघटनाचे सर्व अनुभवी शिलेदार बरोबर येऊन बी व्ही आर या समितीचे नियोजन करत असताना त्याची सुरुवात आज phaltanमधून झाली आहे. आणि तो महाराष्ट्राचा दौरा आम्ही phaltanपासून सुरुवात करून महाराष्ट्राच्या सर्व कानाकोपऱ्यात करत आहोत. त्याची सुरुवात या ठिकाणाहून झालेली आहे. या ठिकाणच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी आपले विचार मांडून आमच्याबरोबर आलेल्या बाकीच्या मंडळींनी त्या ठिकाणी विचार मांडलेले आहेत. विचार व्यक्त करत असताना समाजाला उमाजी नायकांची जयंती एवढा विषय सोडता बाकीच्या गोष्टी ज्या अपुऱ्या आहेत त्या पूर्ण करण्याच्या दृष्टीनं आज सर्व आमचे सगळे शिलेदार त्या ठिकाणी आगेकूच करत आहेत. उद्याच्या काळामध्ये एक क्रांतिकारी संघटना म्हणून या समितीकडं पाहिलं जाईल. उद्याच्या काळामध्ये महाराष्ट्रातला एक झंझावात आणि एक क्रांतिकारी अशा पद्धतीची संघटना म्हणून याकडे पाहिलं जाईल. अशा पद्धतीचे सर्व शिलेदार आम्ही तयारीने या ठिकाणी आज बाहेर पडलेलो आहे. त्याची सुरुवात phaltan या ठिकाणी केलेली आहे.
समाजाला काय?
समाजाला असा मेसेज देऊ इच्छितो आहे की समाज हा स्वाभिमानी आहे, समाज हा दिलेला शब्द पाळणारा आहे, समाज हा रा शिवरायांच्या पासून तर पारतंत्र्यामधल्या उमाजी नायकांच्या पासून जो आदर्श घेतलाय त्यामधला कणखर समाज म्हणून आपल्याकडे पाहिला जातोय. तो समाज आज ताकदीचा आहे पण वाघ आहे, पण तो गुहेत आहे. तो बाहेर येऊन आवाज देण्याच्या दृष्टीने उद्याच्या काळात ह्या समाजाला आवाज देण्याच्या दृष्टीने आम्ही आज पुढे येतोय. सगळ्यांनी एकत्र येऊन उद्या आपल्या स्वतःला न्याय मिळण्यासाठी एकत्र यावं अशा पद्धतीचे आव्हान आम्ही या ठिकाणी करतो.
स्वप्नातील घराचं नातं असतं मायेचं, आपुलकीचं. मोनिता ग्रीन व्ह्यू सिटी घेऊन येत आहे एन ए प्लॉटचा भव्य प्रकल्प. आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आजच बुकिंग करा. आमचा पत्ता विंचुर्णी रोड, जाधववाडी, तालुका phaltan. संपर्क विनोद घाडगे, नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार.